फॉर्मबद्दल एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता जर लाडक्या बहिणींची तुम्ही KYC केलेली असेल तर तुम्ही यामध्ये अपात्र ठरू शकता. तर आता या लाडक्या बहिणींचे पैसे तर आता बंद होणार आहे ज्यांनी KYC केलेली आहे. तर तुम्हाला KYC करणे आवश्यकच आहे. जर तुम्ही KYC केलेली नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तर मिळणार नाही. त्यानंतर KYC जर तुम्ही केली तर तुम्ही जर या त्रुटीमध्ये जर आढळला तर तुमचे पैसे आता इथं बंद होणार आहे. जे की समोरचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला इथे मिळणार नाही आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर आता लाडकी बहीण योजनेचे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांना लाडकी बहीण योजनेचा जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे ते आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. तर आता ज्यांच्या खात्यामध्ये जमा जर झालेला नसेल तर अशांनी कमेंट करून नक्की सांगा. लाडक्या बहिणींचे जे काही पैसे आहेत ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आता. तर आता जे काही लाडक्या बहीण योजनेचे नवीन फॉर्म आहे ते सुद्धा या तारखेपासून सुरू होणार आहे. त्या संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर कशा पद्धतीने तुम्हाला इथून चेक करायचं आहे. तर आता सर्वप्रथम ज्या लाडक्या बहिणींना पैसे तर मिळत आहे तर आता तुम्ही जर ekyc केली तर तुमचं जर वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जर अधिक असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आता इथं बंद होणार आहे. तर कोणत्या कारणामुळे जर तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्ती असेल तर सर्व महिलांनी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरातील जर कोणी एखादा व्यक्ती सरकारी कर्मचारी असेल, कोणत्या एखाद्या सरकारी पदावर असेल, नोकरी असेल किंवा रिटायरमेंट झालेला असेल तर अशांचे महिलांचे सुद्धा पैसे आता इथं बंद होणार आहे. त्यानंतर आता यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ दिव्यांग योजना असेल, तर अशा ज्या काही योजना आहेत तर या योजनेचे जर तुम्हाला पैसे पहिले मिळत असतील तर अशा महिलांचे सुद्धा पैसे आता इथं बंद, म्हणजे त्यांना पैसे इथं मिळणार नाही आहे. तर कोणाला, तर म्हणजे ज्यांना सरकारकडून पैसे दिले जातात म्हणजे दर महिन्याला, तर आता त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे, दिव्यांगांसाठी पैसे तर जे काही दिले जातात तर अशा महिलांचे पैसे इथं आता बंद केले जाणार आहे. म्हणजे कोणाचे, ज्या लाडक्या बहिणींनी त्यासाठी फॉर्म भरलेला आहे तर त्यांचे पैसे इथं बंद होणार आहेत. त्यानंतर कुटुंबातील सदस्य जर माजी खासदार असेल, आमदार असेल तर अशांना सुद्धा या लाडक्या बहिणींचे पैसे आता इथं बंद होणार आहे. त्यानंतर जर तुमच्या घरी 4 चाकी वाहन असेल तर आता जर तुमच्याकडे 4 चाकी वाहन असेल तर अशा लाडक्या बहिणींचे सुद्धा पैसे आता इथं बंद होणार आहे. तर तुम्हाला जे की लाडक्या बहिणींचे ekyc करताना जे की तुम्हाला आता कुठं पकडल्या जाणार आहात तुम्ही, म्हणजे तुम्ही जेव्हा तुमचा आधार कार्ड नंबर टाकता त्यानंतर तुमचा पतीचं किंवा वडिलांचं त्यानुसार तुमचा आराखडा ठरवण्यात येईल की तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे. तर जर तुमचं वडिलांचं असेल, वडिलांचं आधार कार्ड टाकलेलं असेल तर तुम्ही इथून चेक करू शकता. तर लाडक्या बहिणींचे जे काही नवीन फॉर्म आहे ते जानेवारी महिन्यापासून सुरू होईल. त्या संदर्भात जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला अपडेट मिळेल. तर आता सर्व लाडक्या बहिणीच्या ज्यांच्या घरी फक्त कोणतं वाहन सोडून, ट्रॅक्टर सोडून जर तुमच्या घरी 4 व्हीलर वाहन असेल तर अशा महिलांचे पैसे आता इथं बंद होणार आहे. त्यानंतर आता जे काही शासनामार्फत राबवण्यात येते जे काही योजना आहे त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ, ज्या महिलांना 1500 रुपये महिना पहिलेच मिळत आहे, म्हणजे लाडक्या बहिणींचे सोडून पहिलेच जर हप्ता तो मिळत असेल तर अशा महिलांचे सुद्धा पैसे आता इथं बंद होणार आहे, जे की लाडक्या बहीण योजनेचे आहे. त्यानंतर आता लाडक्या बहिणींसाठी नवीन जर फॉर्म तुम्हाला भरायचा असेल तर जानेवारीपासून लाडक्या बहिणींचे नवीन फॉर्म म्हणजे आता तुम्ही पोर्टलवरून भरलेला असाल तर बरेच महिलांना काय झालेलं आहे, पहिले लाडकी बहीण योजनेचे पहिले हप्ते मिळालेले आहेत 2-3, त्यानंतर त्यांचे हप्ते अचानक बंद झालेले आहेत. तर ते कोणत्या कारणामुळे, सर्वप्रथम तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमचा फॉर्म कशाच्या माध्यमातून भरलेला आहे. पहिलं म्हणजे नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनवरून भरलेला आहे की वेबसाईटवरून भरलेला आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. तर आता जर तुम्ही जे काही पहिले नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून बरेच जणांनी फॉर्म भरलेले आहे. दुसरा जो महत्त्वाचा पॉईंट म्हणजे वेबसाईटच्या माध्यमातून सुद्धा लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलेले आहे. तर आता तुम्ही जिथं फॉर्म भरलेला होता, ज्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद झालेले आहेत त्यांच्यासाठी आहे, तर ज्यांनी जिथं फॉर्म भरलेला होता तिथं तुम्हाला चेक करायचं आहे, त्यांच्या आयडीमध्ये त्यांनी आयडी बनवलेली असेल किंवा तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून सुद्धा चेक करू शकता. तुमचं जे काही फॉर्म आहे ते रिटर्न आला का ते चेक करा, डॉक्युमेंट्समध्ये काही त्रुटी आहे का, तुमच्या नावामध्ये काही त्रुटी आहे का, ते तुम्हाला त्रुटी दूर करायची आहे, तरच लाडक्या बहिणींचे पैसे तुम्हाला पुढचा हप्ता इथं जमा होईल. तर आता बरेच महिलांनी काय केलेलं आहे, ज्यांचं वय भरत नव्हतं त्यांचं म्हणजे त्यांचं 17 वय असेल तर त्यांनी सुद्धा डेट वाढून म्हणजे जन्मतारीख वाढून त्यांनी त्यांचं जे काही जन्म वाढवलेला आहे, जन्मतारीख वाढवलेली आहे, त्यामध्ये वाढ करून ते फॉर्म भरलेले आहे, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह सुद्धा झालेले आहे. परंतु अशांचे आता पैसे इथं बंद होणार आहे, तर ते सुद्धा सुरू झालेले आहेत. तर काही जिल्ह्यांमधील 1 लाख 1.5 लाख अशा महिलांचे पैसे आता इथं बंद होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता ज्या लाडक्या बहिणींनी चुकीच्या पद्धतीने माहिती भरलेली आहे तर अशांचे पैसे सुद्धा इथं आता बंद झालेले आहे. तर अशा महिलांना लाडक्या बहिणींचे पैसे आता इथं बंद होणार आहे. तर आता सर्व लाडक्या बहिणींनी काय करायचं आहे, तुम्ही तुमची ekyc करताना तुम्हाला जे की तिथं बरेच जणांनी ekyc करताना सुद्धा चुकी केलेली आहे. तिथं जे की 2 ऑप्शन दिलेले होते, बरेच जणांनी हो केलं, एका ठिकाणी नाही केलं, तर जे काही ऑप्शन आहे, तर आता ज्यांना कोणाला KYC संदर्भात काही अडचण जात असेल, त्यानंतर तुमच्या काही समस्या असतील किंवा बरेच दिवसांपासून लाडक्या बहिणींचे फॉर्म जे काही पेंडिंग आहे, ते त्यानंतर बरेच महिलांचे आता पहिले फॉर्म भरता वेळेस त्यांचं एज भरत नव्हतं, परंतु आता त्यांना लाडक्या बहिणींसाठी नवीन फॉर्म भरायचा आहे. तर त्या संदर्भात जे की आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला अपडेट येणार आहे. तर येत्या जानेवारीपासून लाडक्या बहिणींचे फॉर्म, आता हे फॉर्म कोणाकडे सुरू होणार आहेत, पहिले जे आहे नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनवर फॉर्म सुरू होते, त्यानंतर नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन बंद करण्यात आली होती, त्यानंतर वेबसाईट सुरू करण्यात आली होती, वेबसाईट सुद्धा प्रॉब्लेम देत होती, त्यानंतर वेबसाईट जे की कालावधीमध्ये वेबसाईट सुद्धा बंद झाली. त्यानंतर अंगणवाडी सेविकेकडे एक ID देण्यात आली होती अंगणवाडी सेविकेकडे, तर तुम्ही लाडक्या बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहे ते तिथून तुम्ही भरता येत होते. कोणाकडून? अंगणवाडी सेविकेकडून. त्याच पद्धतीने आता नवीन GR नुसार तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते अंगणवाडी सेविकेकडे भरू शकता. तर त्या संदर्भात जो काही GR येईल, अपडेट येईल, तर सर्वात पहिले आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला तुम्हाला अपडेट मिळेल. तर ज्या ज्या लाडक्या बहिणीने ekyc केलेली आहे, जर तुमच्या व्यवस्थित माहिती असेल, तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असेल, तुमचं कोणताही म्हणजे घरातील व्यक्ती सरकारी कर्मचारी जर नसतील तर तुमचे पैसे इथं आता बंद होणार नाही आहे. त्यानंतर तुमच्या घरी जर ट्रॅक्टर वगळून दुसरं वाहन जर असेल तर तुमचे पैसे इथं बंद होणार आहे. तर तुमच्या घरी जर ट्रॅक्टर असेल तर तुमचे पैसे इथं बंद होणार नाही. बरेच व्हिडिओज इथं व्हायरल होतात की तुमच्या घरी टू व्हीलर असेल तर तुमच्या लाडक्या बहिणींचे पैसे इथं बंद होणार आहे. त्यानंतर ekyc केली तर तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमचे बंद होतील. तर असं काही नाही आहे की जे काही ekyc केल्यानंतरच पैसे तुमचे इथं बंद होईल. तर ही पैसे कोणाचे बंद होत आहे, तर ज्यांनी चुकीच्या पद्धतीने माहिती भरलेली आहे तर अशांचे पैसे इथं बंद होत आहे. त्यानंतर त्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्ती आहे तर अशांचे पैसे इथं बंद होत आहे. ज्यांच्या घरी 4 चाकी वाहन आहे ट्रॅक्टर सोडून तर त्यांचे पैसे इथं बंद होत आहे. त्यानंतर त्यांना सरकारी योजनेचा पहिलेच लाभ मिळत होता, म्हणजे 1500 रुपये महिना जे की लाडक्या बहिणींना पहिलेच मिळत होता, जे की त्यांचे पैसे इथं बंद होणार आहे. जे चुकीच्या पद्धतीने पैसे ते मिळवत आहेत तर त्यांचे पैसे इथं बंद होणार आहे. तर बाकीच्यांचे जे काही पैसे आहेत ते इथं सुरूच राहणार आहे, घाबरण्याचं काही कारण नाही आहे. नवीन फॉर्म येत्या जानेवारीपासून 2026 पासून लाडक्या बहिणींचे फॉर्म इथं सुरू होईल. त्या संदर्भात जे काही आपल्या चॅनलवरती अपडेट आलेली आहे, तरी तुमचं याबद्दल काय मत आहे? त्यानंतर लाडक्या बहिणीचे तुम्हाला किती रुपये मिळालेले आहे? त्यानंतर डिसेंबरचा हप्ता जो काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच जमा होईल, तर त्या संदर्भात पहिल्या आठवड्यामध्ये जो काही डिसेंबरचा हप्ता आहे ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर लवकरात लवकर ज्या लाडक्या बहिणींची KYC राहिलेली आहे तर त्यांनी 31 डिसेंबरच्या आत तुम्ही लाडक्या बहिणींची ekyc करून घ्या, जेणेकरून तुम्ही जर ekyc केलेली नाही तर लाडक्या बहिणींचे पैसे इथे तुमचे बंद होऊ शकते. तर सर्व लाडक्या बहिणींनी जेवढा लवकर होते तेवढा लवकर तुम्ही ekyc करून घ्या. घर बसल्या सुद्धा तुम्ही तुमची ekyc करू शकता. काहीच नाही, तुम्हाला लाडक्या बहिणींच्या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे, तिथं तुम्हाला ekycचं ऑप्शन दिसेल, ekyc वरती क्लिक करा. तिथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाका, आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल, OTP टाका. त्यानंतर तुमचं वडिलांच्या नावाने फॉर्म भरलेला असेल किंवा पतीचं, ते तुम्हाला दोघांपैकी कोणाचं आधार कार्ड टाकलं तरी चालेल, त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP येईल, तर OTP टाकल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन येतील, ते तुम्हाला होय करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे, सबमिटवरती क्लिक करा. सर्व ही प्रोसेस केल्यानंतर तुमची ekyc इथं सक्सेसफुली होऊन जाईल.
दुसरा जो मुद्दा म्हणजे तुमची ekyc झाली की नाही ते पाहायचं आहे. तर तुम्हाला त्याच पोर्टलवरती या, तिथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाका. तर आधार नंबर टाकल्यानंतर तुम्ही जसं क्लिक कराल तर तुम्हाला तिथे दाखवेल की तुमची ekyc पहिलेच ऑलरेडी झालेली आहे. तर अशा पद्धतीने लाडक्या बहिणींचे पैसे आता ekyc केल्यानंतर या महिलांचे बंद होणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. सर्व अपडेट्स आणि तुमचे काय मत आहे व तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. आपण त्यावरती लगेच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड करू किंवा लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचू. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.